नमस्कार शेतकरी बंधूंनो, भारतात मका ही एक अत्यंत महत्त्वाची पीक आहे, जी मानवी अन्न, जनावरांचा चारा, इथेनॉल उत्पादन, स्टार्च उद्योग आणि इतर औद्योगिक उपयोगांसाठी मोठ्या प्रमाणात वापरली जाते. डिसेंबर 2025मध्ये खरीप पिकाची नवीन आवक सुरू झाली असून बाजारात भाव स्थिर ते थोड्या तेजीचे दाखवत आहेत. सध्याच्या नवीनतम आकडेवारीनुसार 22 डिसेंबर 2025पर्यंत भारतभर मकेचा सरासरी मंडई भाव सुमारे 1900 ते 2100 रुपये प्रति क्विंटल आहे. काही मंडईंमध्ये तो 1350 रुपयांपासून सुरू होऊन 4750 ते 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोचला आहे, परंतु बहुतेक ठिकाणी तो 2000च्या आसपास किंवा थोडा वरखाली फिरत आहे. राष्ट्रीय सरासरी सुमारे 1902 ते 2044 रुपये प्रति क्विंटल आहे. आजचे प्रमुख मंडई भाव हे विविध राज्यांनुसार बदलतात. कर्नाटकात सरासरी 2000 रुपये, बिहारमध्ये 1950 रुपये, महाराष्ट्रात 2150 रुपये, मध्य प्रदेशात 1660 रुपये, गुजरातमध्ये 2250 रुपये आणि उत्तर भारतात म्हणजे हरियाणा, राजस्थान थोडे कमी म्हणजे 1935 ते 1650 रुपये प्रति क्विंटल असे दिसत आहेत. सरकारने 2025-26 खरीप हंगामासाठी मकेचा किमान आधारभूत किंमत MSP 2400 रुपये प्रति क्विंटल जाहीर केला आहे, जो मागील हंगामापेक्षा 175 रुपयांनी वाढवला आहे. अनेक मंडईंमध्ये भाव अद्याप MSP खाली आहेत, परंतु मागणी वाढल्यास ते वर जाऊ शकतात. मका भावावर परिणाम करणारे मुख्य घटक हे उत्पादन, आवक, मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजार आहेत. भारतात मका मुख्यतः खरीप पीक म्हणून कर्नाटक, मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशात घेतली जाते. डिसेंबरमध्ये नवीन पिकाची आवक वाढल्याने भावावर काही दबाव येतो, परंतु पोल्ट्री फीड, डेअरी उद्योग आणि इथेनॉल उत्पादनाची वाढती मागणी भावांना आधार देत आहे. भारत सरकारच्या इथेनॉल ब्लेंडिंग धोरणामुळे मकापासून इथेनॉल बनवण्याचे प्रमाण वाढले आहे, ज्यामुळे मागणी मजबूत राहते. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिका, युक्रेन आणि ब्राझील हे प्रमुख पुरवठादार असल्याने तेथील किमती वर राहिल्यास भारतीय बाजारालाही फायदा होतो. हवामान चांगले असल्यास उत्पादन वाढते आणि भाव खाली येतात, तर स्टॉक कमी असल्यास तेजी येते. मागील काही महिन्यात भावात 10 ते 20% वाढ दिसली होती, परंतु नवीन आवकाने आता स्थिरता आली आहे. प्रमुख उत्पादक राज्यांमध्ये कर्नाटक हे सर्वात मोठे राज्य आहे, जेथे भाव 1900 ते 2000 रुपये राहतात आणि दावणगेरे, बागलकोटसारख्या मंडईंमध्ये 1920 ते 2040 रुपये दिसतात. मध्य प्रदेशात चांगल्या दर्जाची मका येते आणि भाव 1600 ते 2000 रुपये आसपास आहेत. बिहारमध्ये रबी आणि खरीप दोन्ही पिके घेतली जातात आणि भाव 1900 ते 2000 रुपये राहतात. महाराष्ट्रात विविधता जास्त असल्याने भाव 2100 ते 2500 पर्यंत जातात, तर राजस्थान आणि गुजरातमध्ये दुष्काळ सहन करणाऱ्या जातीमुळे भाव थोडे वर राहतात.
एकूण भारताचे वार्षिक उत्पादन 30 ते 35 मिलियन टन असते आणि जगात भारत चौथा क्रमांक लागतो. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे सल्ले असे की जर जुने स्टॉक असेल तर आत्ता विक्री करा, कारण नवीन आवक वाढेल आणि भाव खाली येऊ शकतात. नवीन पिकासाठी हायब्रिड बियाणे जसे पायोनियर किंवा मोन्सॅन्टोच्या जाती निवडा, ज्या जास्त उत्पादन देतात. मंडईत विकताना दाण्याचा दर्जा, ओलावा आणि आकार याकडे लक्ष द्या, कारण चांगल्या दर्जावर 100 ते 200 रुपये जास्त मिळतात. दररोज भाव तपासण्यासाठी agmark.gov.in किंवा commodityonline.com सारखे प्लॅटफॉर्म वापरा. जर भाव MSP खाली गेले तर सरकारी खरेदीची वाट पहा. मका शेती फायदेशीर आणि सोपी आहे, कारण ती 100 ते 120 दिवसात तयार होते आणि प्रति हेक्टर 40 ते 60 क्विंटल उत्पादन मिळते. खर्च फक्त 15 ते 20 हजार रुपये प्रति हेक्टर येतो आणि भाव 2000 रुपये राहिल्यास 80 हजारांपेक्षा जास्त निव्वळ नफा होऊ शकतो. शेतीसाठी दोमट किंवा वालुकामय जमीन, pH 6 ते 7.5, 20 ते 25 किलो बियाणे प्रति हेक्टर, 4 ते 5 सिंचन आणि नायट्रोजनयुक्त खतांचा वापर करा. फॉल आर्मी वर्मसारख्या किडींपासून सावध रहा. मका हे केवळ धान्य नाही, तर कॉर्नफ्लेक्स, तेल, चारा आणि बायोफ्युएलचा प्रमुख स्रोत आहे. भविष्यात 2026मध्ये इथेनॉल ब्लेंडिंग 20% लक्ष्य गाठण्यासाठी मकेची मागणी आणखी वाढेल. जागतिक उत्पादन कमी झाल्यास भाव 2200 ते 2500 पर्यंत जाऊ शकतात, तर जास्त आवक.